नमस्कार मित्रांनो, काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या कार्यकाळात मुंबईची वाट लावण्यात आली होती. त्याचे परिणाम अजूनही मुंबईकरांना भोगावे लागत आहेत. एम एम आर डी एने मोनोरेल प्रकल्प वीस सप्टेंबरपासनं अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे, अशी बातमी वाचनात आली. सिग्नलिंग यंत्रणा बदलणं, गाड्यांची दुरुस्ती, देखभाल, पुनरावलोकन करून कदाचित नवीन गाड्या, नवीन डबे आणणं, या सगळ्या गोष्टीसाठी बराच वेळ लागू शकेल. तोपर्यंत मुंबईची मोनोरेल धावणार नाही. दोन हजार चार साली महाराष्ट्रात जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सरकार आलं तेव्हा मुंबईच्या विकासासाठी अनेक गोष्टी सुरू केल्या गेल्या, ज्यामध्ये करदात्यांचा पैसा अक्षरशः पाण्यात ओतण्यात आला. त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं अपयश त्या काळातलं आलेलं ते म्हणजे काहीतरी स्काय वॉक नावाचा प्रकार बांधला. बहुतेक राहुल गांधींचं आवडतं पर्यटनाचं ठिकाण बँकॉक, तिथे अशा गोष्टी बघून कशासाठी काय बघायला गेलेले कल्पना नाही, पण बँकॉक आणि मलेशिया वगैरे या भागामध्ये जशा गोष्टी आहेत तशा करण्याचे प्रयत्न तेव्हाच्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने केले होते. त्यातला एक भाग म्हणजे हा स्कायवॉक. तो कुठून कुठे जायचा त्याचा नेम नाही, वाटेल तसा खर्च करण्यात आला. त्या स्कायवॉकचा वापरच होईना, कारण रस्त्यातनं जे सगळे फेरीवाले बसायचे आणि लोकांना घरी जाता जाता भाजी घ्यायचे, इतर काही गोष्टी घ्यायचे, रिक्षा पकडायचे, सगळ्या गोष्टीसाठी ते सोयीचं असायचं. पुन्हा या स्कायवॉक एवढे उंच चढून जायला ज्येष्ठ नागरिक, महिला यांना सगळ्यांना गर्दीच्या वेळात काही सोय नव्हती. तेव्हा खरं तर लिफ्ट किंवा एस्केलेटर त्याला बसवले असतं तर त्याचा वापर झाला असता, पण पैसा खर्च करायचा, विचार करायचा नाही आणि अर्धवट असे पांढरे हत्ती उभे करायचे ही गोष्ट केली होती. तशीच ही मोनोरेल मुंबईकरांच्या माथी मारली होती. तिचा मार्ग असा मार्ग का निवडला म्हणजे विषय होता गर्दीच्या रस्त्यांमधनं सार्वजनिक वाहतुकीला जिथे बसेसना जायला वेळ लागतो, जिथे ट्रॅफिक जाम होतो, अशा ठिकाणून ही मोनोरेल काढायला म्हणून चेंबूर ते महालक्ष्मी आणि त्या महालक्ष्मीमध्येही महालक्ष्मी स्थानकापेक्षा आर्थर रोड जेलपर्यंत, म्हणजे कोणाला जेलमध्ये जायचं असेल तर मोनोरेल ही सगळ्यात चांगली वाहतुकीची योजना आहे की थेट उतरलं खाली की तुरुंग. म्हणजे महालक्ष्मी स्टेशनपर्यंत हे बांधलं असतं तर काही अडचण नव्हती, पण महालक्ष्मी स्टेशनपासनं चारशे मीटर पाचशे मीटर दूर त्याचं शेवटचं स्थानक आहे, आता काहीतरी त्याला बांधताय. पण ही मोनोरेल बांधण्यात आली तेव्हाचे तीन हजार कोटी रुपये खर्च करण्यात आले. त्याच्या निर्णय प्रक्रियेला फक्त चार वर्ष लागली, फक्त निर्णय घ्यायला की ही बांधायचे, कशी बांधायचे, कुठे बांधायचे ते. आणि मग प्रत्यक्ष बांधता बांधता काँग्रेस राष्ट्रवादी सरकार कोसळण्याची वेळ आली होती. आकडा सांगितला होता की रोजचे किमान सव्वा लाख प्रवासी याच्यावरनं प्रवास करतील. पण म्हणून म्हटलं ना की या भागात जिथे लोकच फारसे राहत नाहीत किंवा लोक राहतात पण ते प्रवासासाठी, म्हणजे नेमकं कुठे जायचं असेल तर मोनोरेल्वे वापरायची. जिथे कार्यालयीन जागा आहे तिथून ते निवासी भागापर्यंत हा मोनोरेलचा रूट असेल तर समजू शकत असतो. सेंट्रल रेल्वे, वेस्टर्न रेल्वे यांना कनेक्ट करणारा जर मोनोरेलचा रूट असता तर समजू शकलो असतो. रिंग रूट सारखा असता की दा संपूर्ण गिरणगावात की दादर, परळ, लालबाग, करी रोड, चिंचपोकळी, लोअर परेल हा जो सगळा भाग आहे जिथे दाटीवाटीचे रस्ते, जुने रस्ते, तसा जर तो रिंग रोड स्वरूपात बांधला असता, म्हणजे रिंग रूट सारखा बांधला असता तरी समजू शकलो असतो. पण चेंबूर, वडाळा जिथे फारशी लोकसंख्या तेव्हा नव्हती जेव्हा याची संकल्पना केली गेली, आणि अजूनही हा भाग काही फार दाटीवाटींनी वसला अशातला भाग नाही. बरं, ही मोनोरेल जेव्हा सुरू झाली, दहा वर्षांनी किती वेळ गेला त्याचा संकल्पनेपासनं सुरुवातीपर्यंत किती वेळ गेला काही कल्पना नाही, पण दहा वर्षांनी बहुतेक ती सुरू झाली तेव्हा पुन्हा तोच प्रश्न, जर स्टेशनची उंची जमिनीपासनं तिसऱ्या चौथ्या मजल्यावर असेल, म्हणजे आहे एकच जिना, पण शेवटी हे जे मोनोरेलचे ट्रॅक आहेत ते रस्त्यात उंचावर असल्यामुळे एका इमारतीचे दोन तीन मजले तरी चढण्याएवढी त्याची त्यांची उंची होती. सुरुवातीच्या काळात या मोनोरेलला एस्कलेटरच नाही, म्हणजे त्याच आसपास मुंबई मेट्रो वन सुरू झाली. मुंबई मेट्रो वनला एस्कलेटर होते, पण मोनोरेलला एस्कलेटरच बांधले नाहीत. लोकांनी जिने चढून वरती जायचं, वीस मिनटं थांबायचं गाडी यायला, आणि मग from nowhere to nowhere, कुठूनही कुठे जायला. नंतरच्या काळात थोडासा काही काळ त्याला प्रतिसाद मिळायला लागला, कारण या भागामध्ये लोकसंख्या वाढायला लागली. हा जो खास करून करी रोडचा ब्रिज बंद असताना अनेक वर्ष, म्हणजे दोन वर्ष लागणार होती त्याला पाच वर्ष लावली आपण, पण तो बंद असताना त्या भागात येण्या जाण्यासाठी काही लोकांना ती मोनोरेल सोयीची पडू लागली. पण तरी देखील डेली रायडरशिप पंधरा वीस हजाराच्या वरती गेली नाही. आणि आता त्याच्यातले तांत्रिक दोष इतक्या वारंवार पुढे येत आहेत.
आत्ताच्याच पावसाळ्यात जेव्हा एक संध्याकाळी चिकार पाऊस पडला तर मोनोरेल तिथे अडकून बसली आणि अडकून बसल्यावर त्यांना सोडवायचं कसं? कारण मग लोकांना त्याच्यात पत्रकार होता टी व्ही नाईनचा, त्यांनी काहीतरी रिपोर्टिंग केलं, मग देवेंद्र फडणवीसांपर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलं, मग त्यांनी त्या रस्त्यात फायर ब्रिगेडच्या गाड्या पाठवल्या आणि मग शिडी लावून त्या लोकांना वरती काढलं. आत्ताच गेल्या आठवड्यात काहीतरी मोनोरेल बंद पडली तर मग दुसरी मोनोरेल पॅरलल ट्रॅकवरनं आणून मग दोन्हींचे दरवाजे उघडून या मोनोरेलमधनं त्या रोल, म्हणजे असं ॲडव्हेंचर, असं साहस तर बॉलिवूडच्या चित्रपटांमध्ये लोकांना करावं लागत नसेल की तुम्ही लटकताय. मेट्रोला कसं असतो, अख्खा ट्रॅक असतो, म्हणजे अख्खी स्लॅब त्याला, पण मोनोरेलला फक्त एक कॉन्क्रीटचा रूळ असल्यासारखं असतं आणि तिकडनं या ट्रॅकवरनं त्या ट्रॅकवर जायचं म्हणजे स्वतःचा जीव मुठीत धरून जाणं. पण असे प्रकार वारंवार घडायला लागले, सिग्नलिंग यंत्रणा बिघडणं आणि त्यामुळे ज्या गोष्टीसाठी मोनोरेलचा वापर करणं अभिप्रेत होतं, ज्याच्यासाठी परदेशातनं जाऊन तंत्रज्ञान, हे मलेशियाचं तंत्रज्ञान होतं, एल एन टीने ती बांधली असं म्हणतात, पण याच्या मागचं जे गणित आहे, आर्थिक गणित, ते मुंबईकरांच्या फायद्याचं गणित नव्हतं असं वाटतंय. जेव्हा तुम्ही परदेशात जाऊन अशा प्रकारच्या गोष्टी बघता आणि तो आपल्याकडे लागू होतील, म्हणजे मुंबईचं सिंगापूर, मुंबईचं बँकॉक, मुंबईचं लंडन, मुंबईचं शांघाय वगैरे सगळं करून करण्याची विजन ठेवून तुम्ही अशा गोष्टी जेव्हा त्यांची योजना बनवता आणि त्याला जर कॉम्प्रिहेन्सिव्ह थिंकिंग नसेल. मेट्रोच्या बाबतीत बघा, मेट्रो वन सुरू झाली तेव्हा फक्त अकरा किलोमीटरची होती, पण आता मेट्रोच्या माझ्या माहितीत तरी चौदा मार्गिका वेगवेगळ्या सुरू होत आहेत आणि त्या अगदी कल्याण, भिवंडी, बदलापूर वगैरे म्हणजे तिथपासनं ते दहिसर, मीरा रोड, ठाणे तर आहेच आहे, पण मुंबईत सगळीकडे असं एक जाळं मेट्रोचं तीनशे साडेतीनशे किलोमीटरच्या वरती ते तयार होत आहे. हा एक त्याचा बृहत आराखडा, कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन झाला. तीच गोष्ट बुलेट ट्रेनच्या बाबतीतही आहे. जेव्हा मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनची योजना सुरू होती, त्याची घोषणा झाली, तेव्हा इथल्या मराठी माणसांच्या कैवाऱ्यांनी हे मुंबईचे उद्योग गुजरातला न्यायचा डाव आहे वगैरे अशा प्रकारची आवई उठवली होती. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन आता वेगाने काम, म्हणजे त्याचं प्रकल्पाचं काम वेगाने सुरू आहे, पण हा प्रकल्प जेव्हा पूर्ण होईल तेव्हा दहा बुलेट ट्रेन ट्रॅक त्याची घोषणा झाली असेल असा माझा अंदाज आहे. कारण हे असे प्रकल्प तुम्ही शोपीस म्हणून ठेवत नाही की चला एक देशात फक्त पाचशे किलोमीटरचा बुलेट ट्रेनचा ट्रॅक. साहजिक आहे मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन पहिले होते, कारण मुंबई अहमदाबाद रेल्वेच्या दृष्टीने सगळ्यात बिझी, सगळ्यात व्यग्र, हिंदीमध्ये व्यस्त असा रेल्वे ट्रॅक आहे. दोन्ही मुंबई अहमदाबाद मार्गावर अनेक उद्योग आहेत, निवासी संकुलं आहेत आणि त्यामुळे त्यांना जोडणारा मार्ग सगळ्यात पहिले आला, तर त्याच्यात काही आश्चर्य वाटायला नको.
पण मुंबई पुणे मार्गे हैदराबाद असेल, बेंगळुरू चेन्नई असेल, दिल्ली कलकत्ता असेल, हे सगळे बुलेट ट्रेनची योजना सुरू आहे. आणि चीननी ज्या प्रकारे वीस हजार किलोमीटरची बुलेट ट्रेन बांधली, आपल्यालाही वीस नाही तर किमान दहा पंधरा हजार किलोमीटर बुलेट ट्रेन बांधावी लागेल. अर्थात ती बांधताना त्याची व्हायबिलिटी, त्याला कोण पैसे देणार, किती तिकीट असणार, कुठून मार्ग जाणार, या सगळ्याचा विचार करावा लागतो. पण तो विचार करून मोदी सरकार काम करतंय. त्याच्यातही काही ठिकाणी अपयश येऊ शकतं. मी असं नाही म्हणत ते सगळ्या गोष्टी शंभर टक्के यशस्वी होतात. तुमचा अंदाज असतो, अंदाज चुकू शकतो, पण तुमचा अंदाजही काहीतरी गृहीतकांच्या वर अंदाज बांधायचा असतो. कोणाचे तरी खिसे भरायला अंदाज बांधायचा नसतो. हा खिसे भरणाऱ्या अंदाज बांधण्याचं काम राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या काळात झालं आणि मुंबईकरांना त्याचे परिणाम आजही भोगावे लागत आहेत. मोनोरेल खरा संकल्पना चांगली होती, मी आजही म्हणेन की संकल्पना चांगली होती, पण जर ती योग्य रीतीने त्याची अंमलबजावणी झाली असती तर मुंबईत किमान दोनशे अडीचशे किलोमीटरची मोनोरेल, कारण मुंबईत गर्दीचे रस्ते चिकार आहेत आणि ज्या प्रकारे स्टेशन परिसरात सगळीकडेच ट्रॅफिक आहे ते बघता मेट्रो स्टेशन ते दाटीवाटीने वसलेली निवासी संकुल वगैरे या भागात मोनोरेलचा पर्याय चांगला होऊ शकतो. पण बृहत आराखडा आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी मुंबईसाठी तळमळ असणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.